नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे ना 7:15 झालेत मित्रांनो. तर पाऊस बऱ्यापैकी गेलो मित्रांनो, बघा पाठीमागे पाऊस आज अजिबात नाही. तर सकाळचं वातावरण बघा एकच नंबर हा. पक्षी विक्षी बोंबाटत आवाजच येतच असतात तुमका. तर गावाकडची सकाळ मित्रांनो, हे बघा पाठीमागे आपली घरात. तर ह्यो रस्तो ना पलीकडच्या गावात जाऊसाठी केलेलो होतो, तर अजून त्याचं काय काम चालू केला नाही आहे बघा. मरणाचा रान इला बघा इकडे. पहिलो व्हाळा, व्हाळात पूल टाकणार आहेत, त्याच्यानंतर मग पलीकडे रस्तो जायत. तर रस्त्याचा आता पाऊस चालू झाला ना, त्याच्यामुळे काम थांबला. तर चला आपली कोंबडी ना सोडूक जाऊया. आणि त्याच्यानंतर आपण कलम लावला होता ना हापूस झाड, तर दाखवते तुमका. गोरवानी खाल्ला नाही होता ना, तर तुमका दाखवते. ता आई गेली होती ना बघू, तर ता म्हणा जगला, तर बघून येऊया आपण जाऊन. तर मंडळी बघा आपण कोंबडी आणलेली मामाकडनं. तर आता पिल्ला बघा केवढी मोठी झाली आहेत ती. तर आता कोंबडी त्यांना जवळ पण नाही घेत. तर आता कोंबडी पण कवटा घालू गेली आहे. तर बघा केवढी झाली आहेत ती बघा. कोंबडो बघा एकच नंबर दिसता, पांढरो पांढरो. आणलेली ना तेव्हा केवढी बारकी होती, आता बघा केवढी मोठी झाली आहेत ती. तर कोंबडी पण आता त्यांना ना जवळ नाही घेत, बोचूक लागली आहे. बघा कोंबडो एकदम झकास दिसता. तर एका ना कोंबडी पण बोचता आणि कोंबडो पण बोचता, त्यामुळे ती तिकडे गेली आहेत कोंबडी. तर ह्या खाऊन दे खाना. तर ह्या आता कवटा घालूक लागत, गणपतीपर्यंत कवटा घालीत आपण. कोंबडी पण आता परत कवटा घालूक लागली आहे. तर आता ह्या पण मोठा झाला, तर गणपतीपर्यंत घालीत कवटा. तर मंडळी बघा तिरड्याची पण झाडं लावलेली आहेत. बघा एकच नंबर झाली आहेत आता मोठी, नाही तर लय बारकी होती, तर आता मस्तपैकी मोठी झाली आहेत. तर आपली कोंबडी सोडून झालेली आहेत मित्रांनो. तर बघून येऊया काल आपलं हापूसचं झाड जागला काय. तर सगळा जंगल झाला आहे बघा मित्रांनो, मरणाचाच रान इला.
तर विहिरीवर इलय, पावडे तुमका दाखवते पाणी किती आता. तरी बघा, आमची पोपळ पण ना उपळून पडली आहे. हे बघा, मेली ती, भरपूर वर्षाची होती बघा, उपळून मोडून पडली. हे बघा इकडे. तर वारो बिरो पण एवढं सुटता ना मित्रांनो, आता असो ह्या पावसाका वारो म्हटलास तरी, तर मरणाचो वारो सुटता ना, त्याच्यामुळे झाडा बिडा अशी उपळून बिपळून मोडून पडतात. तर तुमका दाखवते विहिरीत किती पाणी आता. तर मित्रांनो, हे बघा, मरणाचा बारीक पाणी आहे. बघा, नारळ पण पडलेलो इकडे आवडेत, नारळ पण पडलेलो, मरणाचा पाणी आहे. तर चला बघून येऊया आपला हापूसचा झाड जगला हा की नाही तर. तर मित्रांनो बघा, हापूसचा झाड आपला लावलेला ना, चांगली तिका बघा दुंबारे फुटले आहेत, पाना बिना एक नंबर फुटली आहेत. इकडे आपली लावलेली अळवडीची झाडा होती बघा, अळवडी करतो ना त्याची, तर एकच नंबर इली आहेत. आपला झाड पण हापूसचा चांगला झाला, खाल्ला नाही होता गोरवानी. बघा, गोरवानी खाल्ला नव्हता ना, त्याच्यानंतर मी इलेलोच नाही, म्हणजे लक्षात नाही दिलंय. तर आई परवा दिवशी इली होती ना, तर हे अळवडीची झाडं बघू गेली होती. तर आई म्हणा की झाड तर जगला कलमाचा लावलेला, गोरवानी खाल्ला नाही होता ता. तर इकडे आता साफसफाई थोडीशी करू हवी, कारण रानबीन पण मरणाचा येला. हा बघा. तर मित्रांनो, हे बघा, ह्या जा केळीच्या झाडासारखा दिसता ना, तर ह्या चवळीचा झाड हा, चवळी. तर ह्याची पानं ना आम्ही खंय जेवण बिवण असला ना तर तिकडे पण वापरतो. ह्याच्या पानावर जेवक पण मस्त, पत्रावळीची गरज नाही, ताटाची पण गरज नाही, ह्या पानावरती पण जेवू शकता आपण. हे बघा इकडे चवळीचं झाड सेम केळीसारखा दिसता, केळीसारखोच तेका पण कोकं बिको येता, बारीक केळी असतात, खायत नाही पण. तर आत्ता मित्रांनो ना तुमका जंगलात भरपूर भाजी भेटतील खावका मरणाचेच. हे बघा इकडे पण अळू आपला खाऊचा अळू, अळूवडे जे बनवतात ना त्याचा अळू. तर तो मंडळी बघा, इकडे अळी बिळी आता टाकला नाही, तवशा बिवशाची बिये जे टाकला नाही होते ना, ते मस्तपैकी रुजवून इले ते बघा, एकच नंबर वेली इले आहेत वर. तर बघा, त्याच्यासाठी मांडव केलेला, तर ह्या मांडवावर सोडला ना की टेन्शन नाही, तवशी बिवशी मस्तपैकी खराब होत नाही. म्हणजे जमिनीवरती ठेवला ना वेल की खराब होतात, माती बिती लागतात ना, त्याच्यामुळे खराब होतात. तर वर ठेवल्यावर की मस्तपैकी चांगली मोठी पण होतात तवशी बिवशी. तर बघा, शेगला का मस्तपैकी पालो इलो बघा. तर अशी अळी आता ना सगळ्यांच्या खळ्यात ना अशी भरपूर लोक अशी अळी करतात, तवशाची चिबूड. मंडळी चला घरी जाऊया आता, तर तुमका नंतर भेटूया. तर आता तर मंडळी ना संध्याकाळचे 4:30 झाले आहेत आणि मी सड्यावर आहे. तर इकडे ना काटलाचो वेल आता तो बघूया तिकडे काटला धरले आहेत काय, कारण गेल्या वर्षी ना आपल्या भरपूर त्या ठिकाणी भेटली होती काटला. तर बघा इकडे काटल्याचो वेल हा, बघूया धरली आहेत काय यंदा. बघा फुला तर इली आहेत, अजून धरली ना ते बघा मित्रांनो, हत बारकी बारकी आहेत पण ती बघा लय बारकी आहेत. हे बघा फुला इली आहेत, हे बघा अजून लय बारकी आहेत. तर अजून 10 एक दिवसान काटला इकडे आपल्याक भेटतील भाजी करूसाठी, पासा भेटली तरी बास हत. भेंडो बिंडो पण पेरला नाही हा, लाल भाजी नी. हे बघा ही चिबडीनीची वेल आहे बघा, चिबूड त्याची ही वेली आहेत. इकडे लाल भाजी पण पेरलेली आहे बघा, मारणाची पेरलेली आहे. तर इकडे तवशा बिवशाची पण बिये टाकलेले होते ना, ते रुजलेले होते बघा. आणि मिरची पण हा, हे बघा, मिरची पातळ हा, हे बघा. तर आता सडो बघा आपलं एकच नंबर हिरवोगार झाला बघा. तर मंडळी ना सगळा हिरवा हिरवा झालेला इकडे, सगळा रान इला आहे बघा. आता दिसता पण बघा कसा एकच नंबर. तर इकडे पण काटलाचो वेल हा, त्याच्यावर पण हत काय बघूया, बहुतेक अजून बारकीच असते. तर मित्रांनो बघा काटला हत पण ती लय बारकी हत, ही बघा अजून लय बारीक हत. हे बघा ह्या वेलावर भरपूर काटला हत पण ती अजून बारकी हत, तर होतील ती पण अजून 10 एक दिवसात. तर इकडे पण चिबडीनीचे वेली टाकलेले होते बघा, बिये टाकलेले होते ते रुजवून इले आहेत. तर इकडे पण मिरची आणि भेंडो टाकलेला.
मिरचीनी भेंडो बऱ्यापैकी मस्तपैकी रुजवून इलो बघा. इकडे लाईनीत टाकलेले ना बिये मस्तपैकी लाईनीत रुजवून इले ते बघा. हे बघा, सगळे इकडे ताच हा भेंडो आणि मिरची. तर मित्रांनो ना, भेंडो आणि मिरचीसाठी ना वरंडो बनवूचं लागतं बघा. असं रेवो असता ना, रेवो मित्रांनो, मातीयेत जास्त ना रेवो लागतं बघा. असं रेवो असलो ना की त्याच्यात चांगली मिरची आणि भेंडो होता. तर असे इकडे आता कोण जास्त शेती नाही करीत ना, त्याच्यामुळे इकडे आपले कुणगे पड पडले ते बघा. सगळी भात शेतीची जमीन हा आणि आता कोण करीत नाही ना, त्याच्यामुळे सगळे पड पडले नी रान बघा मरणाचा येला. तर इकडे पण मिरची टाकलेली आहे, मिरचीने भेंडो सगळे इकडे बघशा ना, तर सगळे मिरचीने भेंडोच पेरलेलो आहे बघा. तर मिरचीने भेंडो का पेरतात? कारण भेंड्याची भाजी खाऊक भेटता आणि मिरची सुकवली की तिखट बनवूक भेटता ना, त्याच्यामुळे. आणि मिरची केच्यात नाही केच्यात टाकूक होता माशा विशात, त्याच्यामुळे मिरची आणि भेंडो शक्यतो भरपूर लोक पेरतात. तर आपली मिरचीनी भेंडो तिकडे पेरलेलो, तर बघून येऊया केवढी झाली आहेत ती. इकडे ना आपले कुणगे आहेत, तर तिकडे जाऊया, तिकडे बघूया. आपली मुळो पण पेरलेलो होतो, तर रुजलो काय तो बघून येऊया. तर मंडळी बघा, मिरची मस्तपैकी घन रुजून इली आहे बघा. आणि भेंडो पण झालो आता, मस्त रुजून इलो बघा मिरची. तर चला मंडळी, आपली मिरची आणि भेंडो पेरलेलो ना, तर बघून येऊया. मी तिकडे गेलो नाही भरपूर दिवस आहे. तर भेंडो आणि मिरची शक्यतो रुजलीच असतात, पण मुळो रुजलो काय तो बघून येऊया. मुळ्याचा पण बी आणलेला होता बाजारात ना, तर टाकलेला ना, तर रुजला काय बघूया. आणि भाजी पण वाटा पेरलेली आहे, बघूया रुजली आहे काय. पाऊस गेलो हा, आज दिवसभर अजिबात पाऊस ना येता, एखादी सर लागता आणि जाता. तर बघूया आपली भाजी भेंडोनी रुजलेलो. मित्रांनो, काटला काय काय ठिकाणी झाली आहेत, तर काय काय ठिकाणी नाही. तर आपल्या इकडे ना अजून झाली नाहीत काटला, नाहीतर तुमका दाखवलंच आहे भाजी काटलाची. तर जेव्हा पण आपण काटला काढू जाऊ ना, तेव्हा तुमका रेसिपी दाखवीन काटलाची. तर आपलं भेंडो भेंडो खतरनाक आणि मिरची पण मस्तपैकी रुजवून इलेली आहे बघा, एकच नंबर. तर कुणीतरी ना घुशी बिशीन बीळ पाडला ना असं वाटतंय बघा. घुशी बिशीन नाही तर कुर्ले बिर्ले बीळ पाडला नाही बघा इकडे. तर भेंडो, मिरची आणि मुळो काही दिसत नाही रुजून इलो, पण भेंडो, मिरची आणि तोरीची झाडं ना मस्तपैकी रुजून इले ते बघा.
तर भेंडो हा, इकडे तोरीचं झाड हा आणि ही आपली मिरची. मुळ्याची, हा, मुळो पण मित्रांनो रुजोन इलो हा बघा. खय खय हा बघा, खय खय रुजलो हा. आणि इकडे लाल भाजी पेरलेली आहे ना, ती पण रुजोन इली आहे बघा मस्तपैकी. हे बघा, भेंडो पण आहे ह्याच्यात, तोरीची पण झाडं आहेत आणि लाल भाजी पण आहे. हे बघा. चला मंडळी, आता जाऊया घरी. तर हा व्हिडिओ एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.